स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. यावर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती महोत्सव भरगच्च अशा कार्यक्रमाने तसेच अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच भीमा तुझ्या जन्मामुळं या महानाट्यासह विविध कार्यक्रमानं साजरी होणार आहे. या निमित्तानं सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी हॉटेल साई संगम इथं भीम जन्मोत्सव सोहळा व विविध कार्यक्रमाच्या फलकाचं राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे यांच्या शुभहस्ते अनावरण केलं. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संदीप भाऊ सोनवणे, आरपीआय युवा जिल्हाध्यक्ष पप्पूभाऊ बनसोडे, ॲडव्होकेट सुनील धीवर, जयंती उत्सवाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश शेजवळ, उपाध्यक्ष सतीश गायकवाड, नितीन धीवर, उमेश शेजवळ, सचिन गायकवाड, नाना त्रिभुवन, सागर चव्हाण आदींसह राहता तालुक्यातील भीम सैनिक उपस्थित होते.
शिर्डीतील गावकरी और शिर्डी भारतरत्न आपले डॉक्टर आदरणीय बाळा बाबासाहेब आंबेडकर साहेब यांची जयंतीसाठी शिर्डीकरातील सगळे शिर्डी गावकरी आणि सगळे भीमशक्तीतले आपले सगळे आपले मित्रमंडळ पण आपण हा उत्सव साजरा करत आहे आणि हा उत्सव खूप चांगल्या प्रमाणे गुणा गोविंदांनी साजरा होणार आहे. मी सगळ्यांना एकच आवाहन करेन शिर्डीकरांनी की सगळ्यांनी ह्या याच्यामध्ये खूप खूप चांगले कार्यक्रम आयोजित केलेले आहे. यांनी सगळ्यांनी खूप कष्ट करून एक महिन्यापासून हे सगळे धावपळ करतात आणि एवढ्या धावपळीतून हा कार्यक्रम साध्य होणार आहे. इथं आपले सगळे भीमसैनिक मित्रमंडळ आहे, आमचे जिल्हाध्यक्ष पप्पूभाई आहे, अध्यक्ष साहेब शेजवळ दिवरजी आहे, आमचे सचिन आहे, सगळे आपले मित्र, आपले नाना आहे, सगळे मित्रमंडळ आपण सगळे एकत्र मिळून हा साजरा करत आहे. तर मी यापासून सगळ्यांना एवढंच आवाहन करेन की ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा सगळ्यांनी. आणि बाबासाहेबांनी जे कार्य केलेलं आहे खूप चांगलं, हे कार्य कुणीच करू शकत नाही या जगाच्या पाठीवर. याचं सगळ्यांनी हे सगळ्यांना माहित आहे की एवढ्या कष्टातून हे उभं केलेले आहे, त्याच्यातली सगळ्यांना माहिती मिळेल, लहान पोरांपासून मोठ्या माणसापर्यंत माहिती पोहोचला जाईल. त्याच्याकरता सर्वांनी ह्या गोष्टीचा लाभ घ्यावा.
उत्सव साजरा करताना अकरा तारखेपासून कार्यक्रमाचं नियोजन आयोजकांनी केलेलं आहे. त्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांना अकरा तारखेला अभिवादन करून वृक्षारोपणाचा कार्यक्रम होणार आहे. त्याचप्रमाणे बारा तारखेला भीम भीमा तुझ्या जन्मामुळे हे लोकनाट्य सादर करण्यात येणार आहे व तेरा तारखेला रक्तदान शिबिर, तपासणी व गायनाचा कार्यक्रम भीमसंध्या व चौदा तारखेला मोठ्या जल्लोषाने भव्य आणि दिव्य मिरवणूक अशी ना भूतो ना भविष्य अशी अशी या ठिकाणी साजरी करण्याचं नियोजन सर्व शिर्डी ग्रामस्थ असो व कमिटी असो या सर्वांनी केलेलं आहे. त्यामध्ये आमचे बंधू संदीप भाऊ सोनवणे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट अविनाशजी शेजवळ, त्याचप्रमाणे आमचे बंधू सचिन भाऊ गायकवाड, नितीन भाऊ दिवर, नानाभाऊ आमचे आरपीआयचे शहर अध्यक्ष नानाभाऊ त्रिभुवन, त्याचप्रमाणे सर्व मित्र परिवाराने मोठ्या जल्लोषाने यावेळेस नियोजन एक महिन्यापासून त्यांचं नियोजन चालू आहे. तर मी आपल्या माध्यमातून सर्व शिर्डी ग्रामस्थ असो, गणेश परिसर असो, या सर्वांना मी आव्हान करतो की हे नाटक बघण्यासाठी आपण सहकुटुंब सहपरिवाराने यावे व जे बाबासाहेबांनी कार्य केलेले आहे हे तर आपल्या आपल्या सर्वांना ते ज्ञात आहे, तरी पण या नाटकाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याचा म्हणजे ते आपल्याला समोर बघण्यास मिळणार आहे की बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं, हेच आपल्या माध्यमातून सांगतो व सर्वांनी या नाटकाचा व सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
संदीप भाऊ सोनवणे यांच्या इथे एक छोटासा इनॉग्रेशनचा कार्यक्रम आज आयोजित केला गेला होता. आज खऱ्या अर्थाने संदीप भाऊंना आम्ही कार्यक्रमाची रूपरेषा, स्वरूप आणि कसा असेल या संदर्भात चर्चा करण्यात आली. भाऊंनी एकच शब्द दिला की हा कार्यक्रम हा बौद्धिक कार्यक्रम असेल, प्रबोधनात्मक असेल. दरवर्षी नाचून घेण्यापेक्षा बौद्धिक घेऊन बाबासाहेब समजा. या संदर्भामध्ये संदीप भाऊंनी न भूतो ना भविष्य अशा प्रकारे मौल्याचं सहकार्य करून विशेष म्हणून विशेष प्रावीण्य म्हणून हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण शिर्डी शहरामध्ये परिसरामध्ये बौद्धिक असा आणि प्रबो प्रबोधनात्मक असा कार्यक्रम होणार आहे. म्हणून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शिर्डी व परिसर सर्वांना जाहीर आव्हान करतो की या कार्यक्रमाचा सहकुटुंब प्रत्येकाने सहभागी व्हा, आनंद घ्या आणि बाबासाहेब डोक्यात घ्या.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौदावी जयंती शिर्डी भीमनगर या ठिकाणी मोठ्या उत्सवात सर्व भीमसैनिक शिर्डी ग्रामस्थ आयोजित केले आहे. ही भीम जयंती गेल्या महिन्याभरापासून आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना आमंत्रित करत आहोत. आमंत्रित करत असताना आम्ही आमचे बंधू, मोठे बंधू सन्माननीय राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संदीप भाऊ सोनवणे यांना आम्ही आमंत्रित करण्यासाठी गेलो. गेल्यानंतर आम्ही चार दिवसाचे जे कार्यक्रम आहे, अकरा तारखेला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त वृक्षारोपण आणि गरीब शालकीय शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचं काम होणार आहे. बारा तारखेला भीमा तुझ्या जन्मामुळे हे ऐतिहासिक नाटक आपण त्या कार्यक्रमात घेणार आहोत. तेरा तारखेला भीमसंध्या व नेत्र तपासणी व चष्मे वाटप हे तेरा तारखेला आपण करणार आहोत. चौदा तारखेला आपण सकाळी दहा वाजता समाज मंदिर या ठिकाणी रक्तदान शिबिर आणि संध्याकाळी सहा वाजता आपण भव्य दिव्य अशी मिरवणूक काढणार आहोत. ज्या टायमाला आम्ही ही कल्पना आमचे मोठे बंधू सन्माननीय संदीप भाऊ सोनवणे यांना सांगितली. संदीप भाऊ सोनवणे भाऊ हे एक समाजातील घटक आहे, बाबासाहेबांच्या विचाराची अशी ही व्यक्तिमत्व आहे. त्यांना ज्यावेळेस आम्ही सांगितलं, भाऊ भीमा तुझ्या जन्मामुळे हे जे नाटक आहे हे अतिशय भव्य दिव्य आहे, तुम्ही आपण ते अरेंज केलेलं आहे, त्यासाठी तुमचं मोलाचं सहकार्य आम्हाला लागणार आहे. भाऊंनी कोणची वेळ न पाहता म्हणजे न काही करता भाऊ म्हटले की हे नाटकाला मी सगळ्यात जास्त सहकार्य तुम्हाला करणार आहोत. आणि याच्या आधी गोरगरीब जनता असेल, गरिबांसाठी संदीप भाऊंचा हात नेहमी पुढे असतो. तसेच आमच्या आरपीआयचे युवक जिल्हा अध्यक्ष पप्पू भाऊ बनसोडे, तसेच आमचे या कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय अविनाश भाऊ शेजवळ, तसेच आमचे अध्यक्ष राजवा प्रस्थानचे अध्यक्ष सन्माननीय नितीन भाऊ ढिवर, तसेच आमचे आरपीआयचे शहर अध्यक्ष नानाभाऊ त्रिभुवन, तसेच संस्थापक सचिन भाऊ गायकवाड, रवी भाऊ त्रिभुवन, संदीप भाऊ शेजवळ, तसेच आमच्या ॲडव्होकेटजी ढिवर सुनीलजी ढिवर ढिवर साहेब व तसेच सर्व कार्यकर्ते मोठ्या, तसेच आमचे सागर भाऊ चव्हाण, हे सर्व कार्यकर्ते एका उत्साहाने या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहे. आणि हा जो भीम उत्सव भीम महोत्सव कार्यक्रम आहे हा अतिशय आनंदाने या ठिकाणी मोठ्या उत्साहाने भीमनगर या ठिकाणी पार पडणार आहे. मी शिर्डी ग्रामस्थांना व सर्व भीमसैनिकांना मी विनंती करेन की आपण या नाटकाचा लाभ घ्यावा. हे नाटक कसं आहे हे पाहावं आणि जे आपण गायनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्या गाण्यामध्ये सुद्धा आपण प्रबोधन ठेवलेलं आहे, नाटकामध्ये सुद्धा आपण प्रबोधन ठेवलेलं आहे. या सर्व चार दिवस जो कार्यक्रम चालणार आहे त्या सुद्धा सर्व भीमसैनिकांनी व ग्रामस्थांनी त्याचा आनंद घ्यावा हेच मी या ठिकाणी सर्वांना विनंती करेन. कार्यक्रमाचं ठिकाण अकरा तारखेला सकाळी दहा वाजता समाज मंदिर या ठिकाणी जे बारा नंबर चारी आहे त्या चारीवर आम्ही वृक्षारोपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला आहे. तसेच त्याच ठिकाणी आम्ही जे शालकीय शालेय विद्यार्थी आहे, जो गोरगरीब आहे, त्यांना वह्या व शालेय साहित्य वाटपाचं काम आम्ही अकरा तारखेला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त करणार आहोत. तसेच बारा तारखेला सुद्धा समाज मंदिरासमोर आम्ही भव्य दिव्य असं स्टेज टाकून भीमा तुझ्या जन्मामुळे या नाटकाचं आम्ही आयोजन केलं आहे. तर संध्याकाळी सहा वाजता त्या नाटकाचा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी चालू करणार आहोत. तसेच तेरा तारखेला सकाळी दहा वाजता गायकवाड वस्ती या ठिकाणी नेत्र तपासणी व चष्मे वाटपाचा कार्यक्रम सुद्धा सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त होणार आहे. त्याच दिवशी तेरा तारखेला संध्याकाळी सात वाजता आपण गायनाचा कार्यक्रम, प्रबोधनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी समाज मंदिर या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. व चौदा तारखेला सकाळी दहा वाजता जयंतीच्या दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिवशी सकाळी दहा वाजता समाज मंदिर या ठिकाणी आपण रक्तदानाचा रक्तदान शिबिर घेणार आहोत व संध्याकाळी आपण त्याच ठिकाणाहून गावातून महाप्रतिमेची मिरवणूक आपण शिर्डी शहरातून काढणार आहोत.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव.
आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.